नमस्कार. आता अक्षय हा आपल्या रमाला घरी घेऊन आलेला असतो त्या देविकाच्या तावडीतून सोडवून आणि नीलच्या. अक्षयने नीलला चांगलंच तुडतुड तुडवलेलं असतं आणि त्याला चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि तो आपल्या खऱ्या रमाला घेऊन घरी येतो. आता अक्षयच्या सोबत साई देखील असतो. साईला आता माही आणि रमाला बघून धक्काच बसतो. तो म्हणतो, या दोघी एवढ्या सेम कशा काय दिसतात? तेव्हा अक्षय म्हणतो, माझासुद्धा हाच गोंधळ उडाला. ही जी माझ्यासोबत माझी बायको म्हणून राहत होती ना, ती माझी बायको नाहीच आहे. ही आहे ना, ही जी तुला भेटली होती ती माझी खरी बायको आहे. तेव्हा रमा सांगते, हो मला ना या साईनेच खूप मदत केली आहे, त्याचे माझ्यावर खूप उपकार आहेत, त्याने मला खूप म्हणजे खूप संकटातून वाचवलं आहे. ते ऐकून अक्षयला बरं वाटतं. अक्षय लगेच साईचे आभार मानतो, त्याला मिठी मारतो. आता रमाला माहीत असतं की साईला माझ्याशी लग्न करायचं होतं म्हणून ती विचार करत असते. तर आता माही ही रमा आलेली बघून माही हादरते. तिला असं वाटतं आता अक्षयची खरी रमा आली म्हणजे मला आता तो इथून हाकलून देणार. तेव्हा लगेच सीमा म्हणते खऱ्या रमाला, रमा तू आलीस, कशी आहेस तू, कुठे होतीस इतक्या दिवस? आणि सीमा लगेच रमाला मिठी मारते. तेव्हा अक्षय म्हणतो, आई आता या खोट्या रमाला इथून हाकलून दे, काही गरज नाही तिची इथे, खोटं बोलून माझ्यासोबत राहिली एवढ्या दिवस खोटी रमा म्हणून, चल इथून तिला हाकलून दे. तेव्हा लगेच रमा म्हणते, अक्षय थांब, अरे तिने तुझी एवढी मदत केली, आईंनी मला सगळं सांगितलं, तू जीव द्यायला निघालेलास, तू स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत होतास, म्हणून एका आईने आपला मुलगा वाचवला आहे, यात तिची किंवा आईची कोणाचीच चूक नाहीये. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, पण हिने मला शेवटी फसवलंच आहे ना. तेव्हा रमा म्हणते, नाही, तिने तुला फसवलं नाही तर तुझी मदत केली आहे, तुला वाईट प्रवृत्तीपासून वाचवलं आहे, नाहीतर तू स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला असता, संपवलं देखील असतं. मग मी परत आल्यावर आईंनी मला काय उत्तर दिलं असतं, मी माझ्या अक्षयला कसं बघितलं असतं सांग ना. माझ्यावर सुद्धा हिचे खूप उपकार आहेत, कारण हिने माझ्या नवऱ्याला वाचवलं आहे, त्यामुळे मी हिला असं नाही इथून पाठवणार. त्यानंतर ती साईला म्हणते, हे बघ तुला माझ्याशी लग्न करायचं होतं ना, आता सेम टू सेम माझ्यासारखी दिसणारी ही आहे, तू हिच्याशी लग्न कर, चालेल का तुला? तेव्हा साई म्हणतो, हो नक्की चालेल. आता लगेच रमा ही माहीचा हात साईच्या हातात देते आणि म्हणते, हिचा नीट सांभाळ कर. तेव्हा साई खुश होतो, कारण सेम टू सेम आपल्याला रमासारखी दिसणारी बायको भेटलेली आहे. त्याला रमाबद्दल काहीच माहीत नसतं, आता याला माहीबद्दल काहीच माहीत नाही आहे. तो परत आता माहीच्या प्रेमात पडणार. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.